आपले स्वागत आहे नमस्कार मित्र मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे माझ्या गावातील महिला आहेत त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो जल जीवन मिशनच चा काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये डाबून टाकले ते पैप सडायला आले मात्र जल जीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष झाले जलजीवन मिशनच उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं बघा मित्र चार वर्ष झाले पैपर रोड मध्ये दाबून टाकले अजून काम झालंय कुठं काम अडकलंय कुठं घोडा पेंट खात वर्ष एका जल जीवन मिशनच्या कामाला पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास मीनाय आहे माझ्या गावातील महिलांचा कांत सिओी सिओनच्या वागमारेंचा आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या तटाखाली काहीतरी वडवणा लावल्या असतील म्हणून हे काम थांबलेले असतील आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून विनंती आहे हे इस्टिमेट आहे जनजीवन मिशनच एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट आहे चार वर्ष झाले काम चालू आहे चार वर्ष झाले आणि केवळही पहिला गावाच्या महिलांच्या वतीनं शिवोला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जनजीवनच काम सुरू करा आमच्या लेकरांना आमच्या महिलांना प्यायला शुद्ध पाणी द्या हे फक्त निवेदन आहे तुम्हाला हा जोडून विनंती आहे सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले शब्दपूर्ती केली नाही त्याच कारण असं ठेकेदाराने काम कम्प्लीट केलं नाही ठेकेदाराची अवकाश नव्हती काम कम्प्लीट करायची तर काम घेतलं कशाला शासन बजेट देत नाही म्हणताय मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला होत आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जय सीओ हो जिल्हा परिषदच्या चे आय अधिकारी त्यांना विनंती करण्यासाठी